हॅलो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघू शकता, इथे संडास बाथरूम बनणार आहे. ते पाऊस आल्यामुळे बा सगळा पसाराच पसारा, खूप पसारा आहे, खूप चिखल झालेला आहे. बघू शकता तुम्ही. इकडे पण सामान बघू शकता तुम्ही कसं आहे. तर पण हा बघू शकता, बघू शकता हा भिंत बांधलेली आहे, भिंत बांधलेली आहे, नवीन भिंत आहे, ही लहान पडली. त्याच्यामध्ये बघू शकता हा किती पसारा पडलेला आहे आमच्या इथे. आणि आंब्याचं झाड असं राहिलेलं आहे फक्त बगीच्यामध्ये. आता लावू आम्ही झाडं. हे काम चालू आहे. ही भिंत आहे, बाहेरचा परिसर, परिसर खूप पसारा पसारा आहे. बघू शकता पसारा. आणि झाडं लावलेले आहे. आणखी आणू आम्ही झाडं. झाडाविना मला करमत नाही, पण इथे विंचू साप सर्व निघते म्हणून आम्ही स्टाईल बसवणार आहे. बोरला झाकलेला आहे. बोरसाठी पाईप आणलेला आहे नवीन. हे आहे आमचं गेट. गेट बनवलेलं आहे, पण हे सर्व काही झालेलं नाही आहे, म्हणून गेट आणायचं राहिलेलं आहे. कसं वाटलं ते आम्हाला कमेंटद्वारे सांगा. काय काय करायचं आहे ते पण कमेंटद्वारे सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. बाय. हे बघू शकता हा झाडं किती पसारा आहे इकडे तिकडे, पसाराच पसारा आहे. हे पहा, हे झाड राहिलेलं आहे आणि आंब्याचं झाड राहिलेलं आहे आणि सदाफुलीचं झाड राहिलेलं आहे. मग सर्व झाडं गेलेले आहे.